हाय फ्रेंड.
नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आपण चाललोय आता भालावली गावात. भालावली गावात शुभमची पणजी आजी आहे. पणजी म्हणजे शुभमच्या मम्मीच्या आईची आई. त्यांच्याकडे दीड दिवसाचा गणपती आहे, त्यासाठी आम्ही चाललोय. तर बरोबर आहे अश्विनी, तोंड दाखव का जरा. अश्विनी आहे, श्रेया आहे, मुंबईहून ती पण आली आहे ना, उर्वी आहे आणि शुभम बाबू कुठे आहे? लपला तो बघा. <laughs> शुभम बाबू.
हे बघा
हा, आणि समीर कार चालवतोय.
गाडी चालवत आहे.
तर उत्सुकता आहे पणजी शुभमच्या पणजीकडे जाण्याची. चला मग आज आपण शुभमच्या पणजीचं दर्शन घडवूया. उर्वी, तुला पण बघायची ना पणजी आजी शुभमची? Let's go. हे बघ, सगळीकडे कसं हिरवं हिरवं गार आहे ना, मस्त ना, काय दिसतंय ना, छान एकदम.
गप्पा मारत मारत आम्ही भालावली गावाच्या दिशेने निघालो. कशेळी, आडिवरे ही गावे मागे टाकून आता आम्ही पुढे पुढे चाललो होतो.
उर्वी काय म्हणते तू?
माझे नाव अ, उर्वी आहे आणि अर्थ आणि म्हणजे माझ्या उर्वीचं मिनिंग अर्थ आहे असं मला मम्मीने सांगितलं.
हा, नाही ते हेअरस्टाईल काय मग कशी आता केली होतीस ती
अरे त्या उर्वी या उर्वीच्या नावाचा अर्थ नाही आहे.
दाखव परत. ती कशाला हेअरस्टाईल अशी?
या उर्वीच्या नावाचं आहे ना. अगं ते माझ्या तोंडावर सगळे केस येतात ना हवामुळे, या उर्वीच्या नावा नावाचं आहे ना मी असं केलं.
मग आता येत नाहीत का? हा
उर्वीच्या नावाचा अर्थ नाही आहे.
बरं. हा
उर्वीच्या नावाचा अर्थ नाही आहे.
मग
तिच्या तिच्या आहे ना नावाचं आहे ना अ, पोवा येतं.
हा हो.
अगं नाही, मला मम्मी बोलली ना तुझं.
हे इकडे काय करतात ही मुलं? कुर्ला पकडतात वाटते. हे का आलं? हे नदी लागली, नदी.
वाव.
आजीचा बंगला दिसतोय. हे शुभमच्या पणजी आजीचं घर. हे चला चला लवकर चला शुभमच्या पणजीकडे. शुभम का बस राहिला त्याच्यामध्ये? आजोबा आजीला आणायला चालला आता.
शुभमला असून आपण जाऊया आरामात.
मम्मीच्या मम्मा पप्पांना आणायला चालला तो, पप्पांबरोबर त्याच्या.
लागू वाटतं. हे बघ लागूया.
चला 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 चला.
ए माझा फोन कुठे?
आता पणजी आजी बा बाहेर येईल कशी.
हा
शुभमची पणजी आजी
कशी बाहेर
येईल बा आता
कुठून?
घरातून.
इकडे राहते.
एवढी ती एकटीच राहते.
हो
मग दमले.
खरं तर शुभमच्या पणजीलाच एकटं राहायला आवडतं. तिला कुणावर अवलंबून राहायला अजिबात आवडत नाही. इतकं वय होऊन सुद्धा तिला स्वतःचं काम स्वतःच करायला आवडतं.
त्याका सांगलं ह्यो टाइम खयचो, तू जरा लवकर ये.
चला आता एकदम छान दिसतंय घर.
घर ना बघितलं
हां,
त्या दिवशी
आलो तेव्हा
नाही मागे मी आलेली तेव्हा घराचं काम चालू होतं.
कन्स्ट्रक्शन चालू होतं ना.
बारीक झाली आता.
मी ना मी बारीक झाले ना. <laughs>
तिथे मांजर आहे का?
आजीचं बोलणं जरी कडक वाटलं तरी आजी स्वभावाने खूपच प्रेमळ आहे.
बोलायचा नाही, जेवायचा बघायचा, आम्ही बोलायचा आणि गप राहायचा. इकडचं तिकडचं नाही विचारायचा.
तुम्ही पण बारीक झालात.
सांगू काय माका आता मी आता होईले म्हणून तेवढा तरी झालंय.
होय काय?
गणपती आणले ना गणपती.
बरी आहे बरी आहे, आई बरी आहे.
कोण
अरे आजीचं किचन रूम पण छान आहे.
अरे बाय, त्याका सांगते जरा लवकर ये.
एकटीच आजी जेवण बिवण बनवते.
तो नंबर काढ, नंबर काढ म्हणते.
हम्म. हे रूम,
हे हे कुठ हा कुठला रूम?
बेडरूम
हा बेडरूम. मग आजी इथे झोपते.
इथे बघ.
मी जातोय
अच्छा अच्छा अच्छा. आजीला आपल्याच घरात करमतं.
ही देवाची रूम.
आता काय करता तुम्ही?
देवाचा रूम,
बसतात खाता काय नाही काय करता?
देवाचा रूम. आजीने स्वच्छ ठेवले पण सर्व.
आजी बघ काय करते.
प्रसादाचं काय करता?
कसं
तोंडात जरा जरा टाकता काय?
आजीचा प्रत्येक शब्द ऐकण्यास आज मी उत्सुक होते.
ते जिथे तेवढं टाका आणि मोकळा व्हा, पाना कमीच आहे.
हे पाया पडा. आत दीड दिवसाचाच गणपती?
त्याका झाला काय त्याका लवकर हे करता काय तो?
गणपती दीड दिवसाचाच आहे.
पहिल्यापासून
दीड दिवसात कोण सेवा करीत?
होय काय? होय होय,
माझी कमरेत नदी बाद झाले, तोंड तेवढा बोलताय माझा.
बरोबर बरोबर.
नाही तर साधारण सारख्या मी भक्ता विकत घेतला असतंय दोन पैशात, पैसे पण नाही आता.
<laughs> पाय दुखताय?
नुसतं माका इटवले नाही
हम्म. <laughs> पण हो गणपती आता दीड दिवस, पहिलं पहिल्यापासून दीड दिवसाचाच आहे गणपती.
भक्तांनी. अरे आठ वाजता येणार ठेवले. पहिलं आपल्या मनात सात दिवस नऊ दिवस किती पण ठेवा, गौरी नाही बसल्याचे डोळे नेले वाघान, गौरी नाही त्या होते ते नेले, तर आपल्या मनात किती पण ठेवा.
हां, आता दीड दिवसाचो.
आता पुन्हा कोण लवकर आणायचं खयसून?
हां, बरोबर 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 बरोबर.
बरं संध्याकाळी काही आरती नऊ वाजता केलंय शक्तिसारी भक्ती.
हम्म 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 हम्म. बरोबर.
आणि तेवढ्या करूची पावर आहे डोक्यावर ना पण न्यायची पावर आहे, पण कमरेत ना मोडलंय त्याचा काय?
<laughs> होय ना. मग तर गणपती आणला ना कोणी?
तो तिकडे राम भक्ता तो सेवक होतो, त्याचे हात पाय धरून आणून ठेवले आणि म्हणता ठेवलं तू थंय बसवलं आणि उद्या बसवायचं होय तो कोण बसवीत?
बरोबर बरोबर.
तर नाही कोण नाही कोण तर तू आणलं का थंय तो गणपती होतो तेव्हा पहिलं बसव, उद्या येणे.
हम्म हम्म.
तो म्हणता हे पडलं, तो रामाची भक्ती करतो, तो कळता आणि अल्पट माणसा हे कोणी करायचा? तो हिरो विचारो कसा तरी येडा आकडा केल्या आणि बसवले.
हां,
आणि म्हणता संध्याकाळी आठ वाजता आरती करू गेले, एवढे लांबसून लोकांसमोर आरती करू गेला गाडी घेऊन, तर करू नको म्हणजे आरती मी बघतोय देवा आणि करतोय तो उद्या ये, तर ह्याका लावतोय म्हणता
बरोबर बरोबर बरोबर.
पेटतं झालंय.
उद्या आणि
हे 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 कोण आले बघा. मामा कोणाचे? तुझे सख्खे मामा?
हो
हां, सख्खे म्हणजे मामाचा मुलगा ना?
ते आता आता काय पाडता
आईच्या मामाचा मुलगा ना?
आईच्या अंगाचा.
जा तू आता काय करू लाग.
फोड करा.
आता ह्या बोलू तर टाइम काय हो, दिवस नाही आता बोलू दे.
हे अंबाबाई दोघीच आहेत. <laughs>
ती सांगतो ही संसाराक लागली तर लागली नाव केले बायला आणि राणा काढून लावी मी एवढी असताना ह्या तरी मोठा एवढी आणि मी जेवण करी ती बोलत नाही.
अश्विनी आजी बघ काय सांगते.
लोकांची पोरं गेली एवढी नाही जात.
कोण? अश्विनी आणि अश्विनीची बहीण दोघी जणी रानं काढायचीत काय?
हो दोघी जण. होय नाल होती त्या, होय माझ्याच गळ्यात होती ना ती.
होय होय होय.
लेकीच मग सांगत होतं बाबा
शुभमच्या पणजी आजीने शुभमला जवळ घेतलेलं आहे. अरे जा. ते आजोबा जाऊन किती वर्ष झाली?
बरीच झाली जवळजवळ चाळीस वर्षा होती
पासष्ट
आजोबा जाऊन?
जास्ती पण कमी नाही.
होय काय?
आता माझा जाण्याचा दिलेल्या ती माझी औषध वर्षा कोणती मेदून देत आता साला बिला सगळी आता तोंड बोलताय म्हणून काय झाल्या बीर बोलताय पण इरे सोपत आता पण देवाच माहिती जास्ती झाली
हम्म. बरीच वर्ष झाली आजोबा जाऊन.
पासष्ट पासष्ट साली.
किती ही एव- ही
पासष्ट साली. अरे बापरे,
हा.
प-
पन्नास वर्ष झा होऊन उलटून गेली.
झाली जास्ती झाली असते कमी नाही.
आली पन्नास.
हम्म, जास्त झाली.
आई शाळेत होती तेव्हा.
तेव्हा तेव्हा सहावीत काय पाचवीत होती
हो काय?
सहावी सातवी होती, सहावीत होती.
दुसरी पाचवी पर्यंत शिकली आणि तिकडे शाळा होती ती मी एवढी बाजू होती ती.
हो काय? काय झालेलं आजोबांना?
काय नाही ते जोतबीत धरून इथे गोरवा गोरवा राख शडला राख रेडे घे बैल घे तरा तरा जन्माची सगळी आम्ही केलं.
हां, मग अचानक गेले?
या शात लावायचा त्या शात लावायचा. हा अचानक ते गोरवा बिरवा राखून आणले जोत धरल्याने सगळ्यांनी आम्ही झोपला होता अशी होय अशी पडवी एवढीच चौतार होतो आणि झोपला.
हां. हां.
आणि मग काय झालं तर कोणाक माहिती बघ म्हणतात माका ना हातपाय माझे मरत इले आणि म्हाका साड्याक झालेला वाटता आणि चलवत पण नाही.
हम्म.
त्या मोठा पोरग्या म्हणता मग काय करूया धरून धरून बाहेर नेऊया तर नाही म्हणता आता होत मला.
हम्म. मोठा पोरग्या म्हणजे कोण?
मोठी पोर आहे ती बघ आहे ती बघ पोर. हे सुखा लय खाल्लाय मी बाबा देवाची शपथ सुखाचा मार्ग लय बाबा पोट भरून जेवायला सांगते आता तुम्ही एकटे झाला होता.
अच्छा अच्छा अच्छा. ही पण वारली?
बाकी प्रत्येक गावाने उघडा.
ही पण वारली?
हा ती एक गेली दुसरी एक लहान असते एवढी असताना ती गेली.
होय काय?
आणि ते उघडाने तिकडे बसा.
हो काय?
देव बाहेर
मग आता विचारतायस ना साहेब येलायस तो विचारतायस तर सांगते आता का नाही तुका आता टाइम नाही लवकर येऊ का झाला तुमका वाट बघून बघून माझे जीवाचे.
आले आले आले. आमची आजीची मुलाखत घेतोय. <laughs> या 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 या. फुले बघ किती सुंदर आहेत.
कुठे?
ही बघ ना, ही बघ,
बघू थांब.
ही बघ,
फुलली नाहीत ना फुलं?
ही सुद्धा रानटी आहेत.
ती तिची आहेत.
हं. या पूर्ण जंगलात पणजी आजी एकटी राहते. शुभमची जंगलात राहते.
कसे असेल ना?
साठ साठ पासष्ट पासष्ट
बस बस बस. किती वर्षे राहते? पासष्ट वर्षे एकटीच राहते जंगलात.
एकटीच मग.
आता जंगलच म्हणायला पाहिजे ना.
जा.
किती वर्ष?
काय आजूबाजूला घरं नाही, काय नाही, काय नाही, हे एकच घर आहे.
आता तुझा कारभार
प्रसाद कोणी बनवला? आजीने बनवला.
घे मामान केले ते
हे जेव, बस इथे प्रसाद खा.
मामान केले की बसा, अगं बसा आधी गोल गोल आता इले तर तुका बाहेर आपलं जाऊ बसा नाही.
प्रसाद आजीने बनवला.
कोणावर अवलंबून नाही.
अजिबात नाही, आजीच बनवला.
नेहमी जेवण कोण बनवतं? आजीच बनवते. मग
मी संध्याकाळी.
मांजर आजीचंच आहे वाटते.
मग कशापासून फिरून आलाय ते.
आणि परत आजी बरोबर इकडे आलं.
हम्म.
आईला बांधून दिला ना प्रसाद आजीने. मग हे काय?
नेहमी घरी आजी एकटीच असते, पण आज मात्र तिचं घर पूर्ण भरून गेलं होतं नातेवाईकांनी. आजीची मुलगी, जावई, नातवंडे, त्यांची मुले सर्वजण हजर होते आज. नेहमी आजी एकटीच असते घरी, तिच्याशी बोलायला कोणीच नसतं. पण आज मात्र सर्वच जण घरी आल्यामुळे आजीने सगळ्यांशी पोट भरून गप्पा मारल्या. तिच्या गप्पा काही थांबतच नव्हत्या. आजीच्या घरापासून काही अंतरावर नदी आहे आणि तिथेच बाप्पाचं विसर्जन केलं जातं.
इथे जवळच आहे.
होय भाऊ, मग आरामात लागतील तर.
पाण्याला फोर्स आहे, फोर्स आहे पाण्याला आणि एकदम फास्ट जाते.
खोल नाही वाटत आहे ना? हो, पण खोल असणार ना.
ती पानं टाकली
ए शुभम, गणपती टाकायचं. मग एक काम कर, मी पॅन्ट कुठे काढून ठेवू? कचरा का टाकला? काढ, मी हातात पकडे.
नाही, ते फुलं येते गणपतीची.
ए मामी, जायचं असेल ना तर पॅन्ट. गुणाची रडते रडते मा. मोरया रे बाबा मोरया रे.
गणपती मंगल मूर्ती. जय देवा गणराया. काल तुझी स्थापना केलेली होती. बोडकर आणि खानविलकर या दोन कुटुंबियांनी तुझी जशी जमली तशी सेवा केलेली आहे. सेवा नव्हे, सेवा तू ही आमच्याकडून करून घेतलेली आहे.
कोकणात ही पद्धत आहे की बाप्पाचं विसर्जन करताना बाप्पाला गाऱ्हाणं घातलं जातं.
सगळ्यांना संपत्ती दे.
होय
या वर्षापासून पुढच्या वर्षापर्यंत सगळ्यांचे रक्षण कर आणि असाच आपला आनंद करून घे आणि सगळ्यांना.
होय होय. हे त्यांना सवय आहे पाण्यामधली. पाणी बघ गदळून टाकलं कसं पाणी तिथून, तेव्हा मगाशी क्लीन दिसत होतं पाणी.
शुभम, ए पुढे जाऊ नको ए.
तेव्हा पाणी बघ केवढं आहे, तुला वाटतं ना हे का पाणी कमी आहे, बघ बघ बघ.
ते बघ.
त्यांना स्विमिंग येत आहे.
दगड आहे तिकडे, दगड. दगड आहे बघ, दगड.
तिकडे दगड आहे, तो दगडावर उभं राहिलाय, त्याच्या खाली खोल आहे, म्हणजे मोठा रॉक आहे, रॉक.
जाऊन बघून येते.
हा बघून येते थांब मी. But I don't know how to swim.
हा हा That's why I'm telling you. Teach
I I know that you know very well swimming. That's why you are telling like that.
Oh, come on. I was not knowing.
You go and try. I don't want to try.
Nah.
पाणी तिकडे बघ ना, काय फोर्स आहे पाण्याला बघ. जर हातात धर, ते बघ,
माझा बघ किती पुढे जाईल.
ते बघ किती पाणी फास्ट जात आहे बघ तिकडून.
ते दे अजून एक छोटासा दे, बारीक.
अच्छा मग.
प्रसाद आहे प्रसाद.
अजिंक्य गेला ना गणपती जवळ.
आजीला दे.
हा, हिचं काय झालं?
इकडनं इकडनं.
एवढा काय खोल चालतंय पुढे खोल इथे नाही.
तो कसं खाली गेलं बघ.
गणपती बाप्पा.
तो छोटा मुलगा कशाला चाललाय?
पाठ काढून देतो.
छोटाच आहे त्या म्हणे, तो चाललाय बघ.
एक्सपर्ट आहे पोहणार.
पाठ घेऊन येणार.
बाबा पाठ द्या.
पाठ गेला बघ.
वर उचलून ने जरा. पाडू नको.
हातात घे.
मूर्ती हातात घे आता. खाली हात घाल. मातीच आहे, मातीच आहे.
किती पाणी खोल आहे बघ पुढे बघ, ते गेलेत ते. मग
मोरया.
झालं विसर्जन.
माती घे, माती घे जरा.
दही हंडी प्रॅक्टिस करतात वाटते. हे पाण्यात प्रॅक्टिस म्हणजे पाण्यात पडले तर लागणार नाही ना. पडला तो. तेरड्याची झाडं बघ, तेरड्याची झाडं बघ.
बाप्पाचं विसर्जन झालं आणि आता आजीचा निरोप घेण्यासाठी आम्ही आजीकडे गेलो.
खिरापतच आहे ते बघ देवाची. ऋषीची ती, ऋषीची.
हम्म.
जास्त कापून नाही ठेवले.
हा, हा.
खात नाही.
हम्म.
आणि आता खुई झाली ते होऊन असं घर भरून दे.
हम्म परत येतो आम्ही. हे घेऊन येणार मला ना अश्विनी, तेव्हा येणार.
असा आपल्या होता ना सगळ्यांना सांभाळावं लागतं.
चला बाय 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 बाय, चाललो आम्ही.
पाया पड, तुळशीच्या पाया पड. तो बघ गणपती आहे, त्याच्या पाया पड, विसरू नको तो बघ. हा, ताई ताई विसरला नाही. माझी जाऊन गावला तर राहून दे, तसाच राहून दे. कोबीची भाजी मापशी खा, माग झालं कोबी सोडू नको खावतो. मटणा नाही खायचा म्हणा मी तुमची, असं सांग. खावे कोबी.
चला बाय बाय, चाललो.
नेतास, कोबी नेतास? कोबी आजी बाय.
<laughs> आजी बाय बाय.
तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा.
आजी बाय आजी.
भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
चाललं हा, बाय बाय.